मग त्यांना बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असणारी जर सर्वात मोठी कुठली समस्या असेल तर ती म्हणजे शत्रुबाधा. आपल्याच घरातली व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागते. एखादी शेजारी राहणारी व्यक्ती असते ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो, पण ती व्यक्ती सतत आपल्या घराला, आपल्या घरातील सदस्यांना नजर लावते. बघा, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात असं घडतं की ज्यांना ज्यांना आपण आपले मित्र मानतो ते आपल्याशी शत्रुत्वाने वागतात. ज्यांच्यावर आपण खूप प्रेम करतो ती लोकं मात्र आपल्याला सोडून जातात. बऱ्याच वेळा आपली सासू आपल्याशी नीट वागत नाही, आपले सासरे आपला छळ करतात. बऱ्याच घरं अशीही आहेत की जिथे त्यांच्या सुना त्यांना त्रास देतात. कधी पतीचं आणि पत्नीचं पटत नाही, कधी मुलाचं आणि वडिलांचं पटत नाही. बघा, जर तुमच्याही घरात अशा समस्या असतील, घरात एकोपा नसेल, शत सतत तुमच्या घरामध्ये शत्रूचा त्रास तुम्हाला जाणवत असेल, तुमच्या कामाला कोणीतरी नजर लावत असेल, तुमच्या कामात अडथळे आणत असेल, तुमची लक्ष्मी कोणी बांधून ठेवत असेल, पैसा तुमच्याकडे येत नसेल, पैशांच्या वाटा बंदिस्त केलेल्या असतील, तर ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी मी आज या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. दोन उपाय, दोघांपैकी कुठलाही एक किंवा शक्य असेल तर दोघांपैकी दोनही उपाय तुम्ही केले तर तुमच्या आयुष्यात असणारी ही शत्रुबाधा कायमची दूर होईल. जो शत्रू सतत तुम्हाला त्रास देत होता, तुमच्या कामात अडचणी विघ्न आणत होता, तुमच्या घरातल्याच म्हणजे तुमच्या घरातल्या सदस्यांपैकी जो कोणी सतत तुम्हाला टॉर्चर करत होता तो व्यक्ती तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होत होता, जो व्यक्ती तुम्हाला सतत दुखावत होता, हा उपाय केल्यानंतर जे काही त्याने तुमच्यावरती केलेलं आहे ते सगळं काही त्याच्यावर जाईल. आता सगळ्यात पहिला उपाय कुठल्याही शनिवारी किंवा अमावस्येला करायचा आहे. कुठलीही शनी कुठलाही शनिवार किंवा कुठलीही अमावस्या. काय करायचं, या दिवशी बाजारातून, मार्केटमधून एक छान नारळ आणायचा. त्याच्यामध्ये पाणी असलं पाहिजे, त्याला थोडी सालं असली म्हणजे शेंडी असली पाहिजे. असा एक नारळ खरेदी करून तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे आणि त्याच्यासोबत एक कोळशाचा तुकडा घ्यायचा आहे. सोबत आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे तर जो नारळ आपण घेतलेला आहे, समजा हा नारळ मी घेतला आहे, हा स्वच्छ पाण्याने धुवायचा. याच्यावर खूपच सालं असतील तर ती थोडी काढून घ्यायची. ठीक आहे. आता हा नारळ थोडासा सुकला, कोळसा घ्यायचा. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी, दुपारी नाही, सकाळी किंवा शक्यतो संध्याकाळी. सकाळी करणार असाल तर सकाळी सहाच्या आत, पहाटे सहा साडेसहाच्या आत, म्हणजे जेव्हा अंधार असतो सकाळचा तेव्हा हा उपाय करायचा आहे. आणि संध्याकाळी जर तुम्ही करणार असाल तर सात नंतर, रात्री सात नंतर बारापर्यंत कधीही करू शकता. शक्यतो अंधारातच हा उपाय, ही रेमेडी आपल्याला करायची आहे. आता जो नारळ घेतलेला आहे त्या नारळावर या कोळशाने आपल्याला आपल्या शत्रूचं नाव लिहायचं आहे.
आता तुमचं आणि तुमच्या पतीचं पटत नाही आहे, पतीचा खूप त्रास आहे, पतीचं नाव लिहा. सासूचा त्रास आहे तिचं लिहा. सुनेचा त्रास आहे तिचं लिहा. शेजारचा व्यक्ती सतत त्रास देत आहे, भांडतोय, जळतोय, त्याचं नाव लिहा. तुम्ही ज्याला मित्र मानता त्याचा काही त्रास असेल, ऑफिसच्या ठिकाणी बॉसचा असेल, कलिगचा असेल, त्याचं लिहा. ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला या कोळशाने या नारळावरती नाव लिहायचं आहे. ठीक आहे. नाव लिहून झाल्यानंतर तुम्हाला हा नारळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे. हा नारळ सेम याच पद्धतीने आपल्या उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेतल्यानंतर स्वतःवरून हा नारळ अशा पद्धतीने सात वेळा उतरवायचा, कारण आपल्याला त्रास आहे. <clears throat> सात वेळा हा नारळ स्वतःवरून उतरवून घ्यायचा. उतरवून घेतल्यानंतर घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर यायचं. जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा सात वेळा हा नारळ उतरता करायचा, म्हणजे उतरवायचा. सात वेळा हा नारळ उतरवत असताना तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे ज्या व्यक्तीचा त्रास होतोय. समजा मला माझ्या सासूचा त्रास होतोय आणि सासूचं नाव आहे निलिमा. मी म्हणतात निलिमा, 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 निलिमा. तुम्ही मित्रासाठी करताय, तुमच्या मित्राचं नाव आहे सूरज, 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 सूरज. तुम्ही तुमच्या पतीसाठी हा उपाय करता, तुमच्या पतीचं नाव आहे अमित, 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 अमित. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करता त्या व्यक्तीचं फक्त सात वेळा नाव घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तसंच घराच्या बाहेर जायचं आहे. एखादा चौक असेल किंवा मोकळी जागा असेल, एखादं मोकळं शेत असेल जिथे शक्यतो लोकांची वर्दळ कमी असेल, अशा ठिकाणी हा नारळ घेऊन जायचा. सोबत लिंबू घेऊन जायचं. जे लिंबू घेतलेलं आहे आपण, जे लिंबू घेतलेलं आहे ते जमिनीवर ठेवायचं. जिथे कुठे गेलेले आहात तिथे ते लिंबू जमिनीवर ठेवायचं आणि या नारळाने त्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं, अभिमंत्रित केलेलं या नारळाने ते लिंबू फोडायचं. लिंबातून रस आला पाहिजे या पद्धतीने ते लिंबू फोडायचं, तोडायचं. ठीक आहे. लिंबू फो फुटलं, लिंबातून रस आला, लिंबू तसंच तिथेच सोडायचं आणि बाजूला एखादा दगड असेल किंवा बाजूला काहीही असेल त्याच्यावरती हा नारळ फोडायचा. नारळ फोडल्यानंतर नारळाचे दोन तुकडे होतील. आता माझ्याकडे तोडलेलाच आहे म्हणून दाखवते. असे नारळाचे दोन तुकडे होतील. दोन तुकडे झाल्यानंतर एक या दिशेला, समजा असे दोन तुकडे झाले तर या पद्धतीने क्रॉस हे दोनही नारळाचे तुकडे फेकून द्यायचे आणि मग त्याच्यानंतर घरात यायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे किंवा स्नान करायचं. हा पहिला उपाय केल्यानंतर तुम्हाला काही तासात अनुभव येईल. जी व्यक्ती सतत त्रास देत होती, जी व्यक्ती सतत तुमच्या कामात विघ्न आणत होती, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून कायमची दूर होईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे पांढऱ्या रुईचं मूळ. कुठेही सफेद रुईचं मूळ सहज मिळेल. एक छोटंसं पांढऱ्या रुईचं मूळ आपल्याला घरी आणायचं आहे, स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. हा उपायसुद्धा शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येलाच करायचा आहे. पांढऱ्या रुईचं मूळ स्वच्छ धुवून तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडावर ते ठेवायचं आहे. त्याच्यासोबत अर्धा चमचा बडीसोप ठेवायची आहे. त्याच्यासोबत तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू त्याच्यावर अर्पण करायचं आहे. आधी पांढऱ्या रुईचं मूळ हळदी कुंकू अर्पण करायचं, अर्धा चमचा बडीसोप तिथे ठेवायची आणि त्याच्यानंतर तुमच्या जन्मसंख्येनुसार तिथे काळी मिरी ठेवायचे. आता जन्मसंख्या कशी काढायची, तर समजा माझी जन्मतारीख आहे पंधरा, तर एक आणि पाच यांची बेरीज होणार सहा, तिथे सहा काळी मिरी ठेवायचे. ज्यांची जन्मतारीख आहे वीस त्यांनी दोन आणि शून्य यांची बेरीज केली, दोन होते, दोन काळी मिरी ठेवायचे. ज्यांची जन्मतारीख आहे एक त्यांनी एक, ज्यांची जन्मतारीख आहे आठ त्यांनी आठ काळे मिरी ठेवायचे. ज्यांची जन्मतारीख आहे नऊ त्यांनी नऊ काळे मिरी ठेवायचे. ज्यांची जन्मतारीख असेल दहा त्यांनी एक आणि शून्य, जेव्हा दोन संख्या असेल तेव्हा त्याची बेरीज करायची. दहा जन्मतारीख आहे एक आणि शून्यांची बेरीज होते एक, तर तुम्हाला एक काळा मिरी ठेवायचा आहे. ज्यांची जन्मतारीख पंधरा आहे त्यांनी एक आणि पाच यांची बेरीज केली तर सहा होते, सहा काळे मिरी ठेवायचे. म्हणजे जशी तुमची जन्मसंख्या असेल त्यानुसार तुम्हाला काळे मिरी घ्यायचे आहेत आणि त्यानुसार तुम्हाला ते काळे मिरी तिथे ठेवायचे आहेत. ठीक आहे. आता काळा मिरी, बडीसोप, पांढऱ्या रुईचं मूळ, हळदी हळदी आणि कुंकू हे सगळं त्या लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचं आहे आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ती आपल्या हातात ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या हातात ठेवून तुमच्या हातात ठेवून त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. ज्या व्यक्तीने खूप त्रास दिला आहे किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकता. ही पोटली वश केल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे आहे. तुमच्या पर्समध्ये ठेवा, पाकिटात ठेवा, तुमच्या जवळ कुठेही ठेवा. नेहमी तुमच्या नशिबाला सॉरी तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ देईल. तुमची जन्मसंख्यानुसार ठेवलेली ही काळी मिरी तुम्हाला प्रत्येक वाईट संकटातून मुक्त करेल. ही पोटली तुम्ही वर्षभर ठेवू शकता, सहा महिने ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला वाटेल की काळे मिरी थोडे खराब झालेत तेव्हा तुम्ही ही पोटली बदलू शकता. पुन्हा एखाद्या अमावस्येला शनिवारी सेम याच गोष्टी तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. खूप साध्या सोप्या दोनही सेवा आहेत. दोघांपैकी एक करा, दोन करा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.